ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन राष्ट्रीय अध्यक्ष माननीय हाजी शब्बीरभाई अन्सारी साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय डॉक्टर मेहबूब बागवान साहेब यांच्या मान्यतेने व हस्ते आणि मिरज तालुका अध्यक्ष माननीय मुजफ्फरभाई सनदी, तालुका सल्लागार इरफानभाई बागवान यांच्या अध्यक्षतेखाली आज मिरज तालुका निवडी कच्ची हॉल, मिरज येथे संपन्न झाले. यावेळी डॉक्टर मेहबूब बागवान म्हणाले की गेली 35 वर्षापासून संघटनेचे काम तळागाळापर्यंत पोहोचवून गोरगरीब जनतेला न्याय देण्याचे कार्य केले आहे. कार्यक्रमाचे व ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शबीरभाई अन्सारी साहेब यांनी संघटनेचे महत्त्व व कार्य याबाबत मार्गदर्शन केले. संघटनेच्या मार्फत कोणत्याही प्रश्नाला न्याय देण्याचे कार्य केले जाऊ शकते. जोपर्यंत आपण संघटित होऊ शकत नाही, तोपर्यंत आपण सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देऊ शकत नाही. नूतन पदाधिकारी निवडी खालीलप्रमाणे: मिरज तालुका उपाध्यक्ष माननीय सादिकभाई बागवान, सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष जुबेरभाई काझी, कुपवाड शहर अध्यक्ष रमजानभाई गडकरी, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष उमरभाई इनामदार, मिरज विधानसभा क्षेत्र उपाध्यक्ष समीरभाई नायकवडी, मिरज तालुका सरचिटणीस जाकीरभाई लंगरदार, तालुका मिरज शहर अध्यक्ष यासीन बागवान, तालुका सरचिटणीस तोसेफ बागवान, तालुका सचिव असीम बागवान, तालुका खजिनदार तौफिक मुजावर, तालुका सह खजिनदार सुलेमान बागवान, तालुका सहसचिव फिरोजभाई बेग, कुपवाड शहर उपाध्यक्ष समीरभाई मुलानी, कुपवाड शहर सचिव हैदरभाई मुलानी. स्वागत मिरज तालुका सल्लागार इरफानभाई बागवान यांनी केले, तर आभार नूतन तालुका उपाध्यक्ष सादिकभाई बागवान यांनी मानले.